स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण गाजराचा हलवा पाहूया. अर्धा किलो गाजर घेतलेले आहे, ते बारीक किसून घेतलेत किसणीने, साल काढून किसून घेतलेले आहे. अर्धा किलो गाजरासाठी अर्धा लिटर दूध घ्यायचे आहे. अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेत. उकळी येऊ द्यायची चांगली. दुधाला उकळी आली का त्यामध्ये गाजराचा हलवा टाकायचा, किसलेला गाजर टाकून द्यायचा. चांगलं परतून घ्यायचे, दूध आटोपर्यंत परतायचे. अशा पद्धतीने परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये एक वाटी साखर टाकायची, पुन्हा परतून घ्यायचे. 2-3 चमचे साजूक तूप घ्यायचे, ते कडकडीत तापून घ्यायचे आहे. गाजराला तुपाचा तडका द्यायचा आहे. तूप गरम झाले, वरून तूप ओतून द्यायचे. गरम झाले की छान चव येते तुपाचा तडका दिल्यामुळे हलव्याला.
अशा पद्धतीने पूर्ण कोरडं होऊन द्यायचे, आटून द्यायचे. कोरडं झालं का मग गॅस बंद करून टाकायचा. ताटात सगळं हलवा काढायचा रेस्ट होण्यासाठी. छान सेट होतो मग. वरून काजू बदामचे काप टाकायचे. अशा पद्धतीने आपला गाजराचा हलवा तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा, एकदा करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.